तर तुम्ही बदलता भारत हे पुस्तक लिहिलंय. सध्याची राजकीय परिस्थिती आणि बदलता भारत कसं पाहता?
बदलता भारत हे या पुस्तकाचं मी संपादन केलं आहे. हा त्याला म ज्याला मराठीत महाग्रंथ म्हणतात असा मोठ्या आकाराचा साडे अकराशे पानाचा दोन खंडातला मोठा ग्रंथ आहे आणि ते त्रेसष्ट लोकांनी लिहिलेले लेख आहेत. त्याच्यामध्ये साठ लेख आहेत. ते आठ विभागामध्ये आपण विभागलेले आहेत आणि सगळे लेखक जे आहेत ते वयवर्ष तीस तेहतीसपासून सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी वयापर्यंतचे दोन तीन पिढ्यांमधले अभ्यासक, कार्यकर्ते, विचारवंत, महाराष्ट्रातले आणि बाहेरचे असे सगळे लोक त्याच्यामध्ये त्यांनी लिहिलेलं आहे. ही मंडळी खऱ्या अर्थानं देशप्रेमी आहेत. भारताच्या स्वातंत्र्याला ज्यावेळेला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत असं दिसलं त्यावेळेला मनोविकास प्रकाशननी ही कल्पना मांडली की आपण असा एक ग्रंथ करूया. अर्थातच त्याला मी असं म्हटलं की आपण बदलता भारत अशा पद्धतीने बघूया, म्हणजे भारत काल कसा होता, आज कसा आहे आणि पुढच्या पंचवीस वर्षात कसा असेल किंवा कसा असायला हवा. त्यामुळे या महाग्रंथामध्ये जे मुख्य मुद्दे लोकांनी आणलेले आहेत ते आजच्या राजकीय परिस्थितीत तर अतिशय महत्त्वाचे आहेत. उदाहरणार्थ आज आपण खूप विसंगती आणि विरोधाभासाच्या अवस्थेत आहोत. आठवड्याला एखाद दोन अब्जाधीश या देशात तयार होत आहेत आणि दुसऱ्या बाजूला अडीचशे तीनशे शेतकरी आत्महत्या करतायत. इथपासून ते मोठ्या प्रमाणावर विकासाची चर्चा आहे आणि पर्यावरणाचा विध्वंस सुरू आहे. अशा प्रकारे जे काही आत्ता वातावरण आहे या वातावरणामध्ये येणाऱ्या नव्या पिढ्यांना आणि लोकांना आपला भारत नेमका कसा घडला, कुठल्या दिशेने त्याची वाटचाल सुरू आहे हे कळावं असा या ग्रंथाचा उद्देश आहे. त्यामुळे हा ग्रंथ गेल्या दीडशे दोनशे वर्षातल्या वेगवेगळ्या क्षेत्रात भारतात काय बदल झाले, भारत घडला कसा, भारताचा राष्ट्रविचार कसा घडला, राष्ट्रवाद म्हणजे काय, भारत आणि जग याचा संबंध कसा राहिला. उदाहरणार्थ जर आपण इतिहास घेतला, आज इतिहासाबद्दल खूप उलटसुलट बोललं जातंय, अनेक गैरसमज पसरत आहेत, विभागण्या होत आहेत. तर भारताचा खरंच इतिहास नेमका काय होता? महाभारत आणि रामायणाने महाभा भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात काय भर घातली? भाषेचा मुद्दा भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात आणि भारतानं एकूण राष्ट्र म्हणून कसा बघितला, अशा प्रकारचे वेगवेगळे लेख त्याच्यामध्ये आहेत. राजकीय लेख मोठ्या प्रमाणावर आहेत की स्वातंत्र्य चळवळीत वेगवेगळे प्रश्न जे आले, उदाहरणार्थ जिना सावरकरांचा प्रश्न असेल किंवा गांधीजींच्या योगदानाचा प्रश्न असेल, सुभाषबाबूंबद्दल जे उलटसुलट बोललं जातं, असे अनेक लेख आहेत. त्याच्यामध्ये विवेकानंद आणि बाकी जे सांस्कृतिक क्षेत्रातले, धार्मिक क्षेत्रातले विचार आहेत.
धर्मनिरपेक्षतेचा मुद्दा आहे, बहुसंस्कृतिकतेचा मुद्दा आहे, लोकसंस्कृतीचा मुद्दा आहे, असे अनेक. आता तारा भवाळकर उदाहरणार्थ ज्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्ष होत्या, दिल्लीला झालेल्या, त्या तारा भवाळकरांचा लोकसाहित्य आणि स्वातंत्र्य लढा, भारताची जडणघडण ह्याच्यावर एक अतिशय उद्बोधक असा लेख त्याच्यामध्ये आहे. आर्थिक विकासावर तर खूपच लेख आहेत. एकूणच पाणी आणि नदी, बँकिंग आणि सार्वजनिक क्षेत्र असे वेगवेगळ्या विषयावरती लेख आहेत. या सगळ्यामधून शेवटचा जो भाग आहे ते वेगवेगळ्या जनविभागांची, आदिवासी, भटके विमुक्त, कामगार, स्त्रिया, दलित, जातीचा प्रश्न यांनी राष्ट्राकडे कसं बघितलं, राष्ट्रवादाकडे कसं बघितलं, त्यांनी भारत कसा घडवला. भारत हा केवळ नेत्यांनी नाही घडवलेला, नेते महत्त्वाचे होते, त्यांनी वळण दिलं, पण देशभरातले कोट्यवधी लोक दीडशे दोनशे वर्षात संघर्ष करून देश उभारतात, भारताची एक कल्पना उभी करतात, ती पन सत्तर पंच्याहत्तर वर्ष राबून साकारतात. त्याच्यामध्ये गेल्या वीस तीस चाळीस वर्षामध्ये अनेक तीव्र प्रश्न उभे राहतात. ते धर्माच्या अस्मितेचे, जातीच्या अस्मितेचे, विभागण्यांचे प्रश्न उभे राहतात. भारताची लोकशाही चौकट आणि धर्मनिरपेक्ष चौकट हीच आता उद्ध्वस्त होते का, असे प्रश्न लोकांनी उभे करावे अशी परिस्थिती निर्माण होते. हे सगळं का घडतं ह्याचं विश्लेषण या सगळ्या लेखांमधून येतं. आणि मग भारतीयता म्हणजे काय, भारताचा विशाल कल्पना जी भारताची आहे जगाशी जोडलेली ती काय आहे, असे अनेक विषय आणि मुद्दे या ग्र- महाग्रंथांना हाताळलेले आहेत. हा महाग्रंथ सर्व मराठी जाणणाऱ्यांना, वाचणाऱ्यांना, भारताविषयी प्रेम असलेल्यांना, उद्याचा भारत कसा घडवावा ह्याची दिशा शोधू पाहणाऱ्यांना उपयोगी आहे. हा ग्रंथ विद्यार्थी आणि संशोधक तरुण यांना खूप उपयुक्त आहे. सर्व पत्रकारांना हाताशी हा एक महत्त्वाचा असा ग्रंथ आहे. नवे अभ्यासकां संशोधकांबरोबरच U P S C, M P S सीचे विद्यार्थी, पी एच डीचे विद्यार्थी यांना हा ग्रंथ उपयोगी आहे. आणि हे केवळ माझं मत नाही आहे, अनेक विद्यापीठातल्या प्राध्यापकांनी मला आवर्जून सांगितलं, लेखकांनी मला आवर्जून सांगितलं की हा ग्रंथ आम्हाला एक संदर्भ ग्रंथ म्हणून अतिशय महत्त्वाचा वाटतो. मराठीमध्ये दीडशे वर्षाचा असा इतिहास आणि भविष्याचा असा वेध घेणारा दुसरा ग्रंथ आपल्याकडे नाही. त्यामुळं हा ग्रंथ भारताची आजची वाटचाल समजून घ्यायला निश्चित उपयोगी आहे, चळवळीतल्या कार्यकर्त्यांना तो उपयोगी आहे. त्यामुळं हा ग्रंथ घ्यावा, वाचावं, त्याच्यावर चर्चा व्हावी, मंथन व्हावं. तर भारत बदलतोय कसा आणि आपण त्याला कसा बदलायचा हे त्याच्यातून खूप स्पष्ट होऊ शकतं. त्यामुळं हा ग्रंथ काही प्रमाणात सवलतीत आजही उपलब्ध आहे.
तीन हजार रुपयेचा हा मोठा दोन खंडातला संच आहे, परंतु तो अडीच हजार रुपयेमध्ये उपलब्ध होऊ शकतो मनोविकासशी संपर्क केला तर. याच्यावर आम्ही समाज विज्ञान अकादमीतर्फे महाराष्ट्रात दोन दोन दिवसाच्या कार्यशाळा पण घेतो आहोत युवक युवतींसाठी. त्यांनी ह्या ग्रंथातल्या लेखकांशी भेटावं, बोलावं, विषय समजून घ्यावेत आणि इथून पुढच्या टप्प्यावर भारत पुढे कसा न्यायचा याचा विचार करावा. भारताला एक दारिद्र्यानं गांजलेला आणि श्रीमंतीनं लडबडलेला आणि उगीचच वल्गना करणारा महासत्ता बनवायचा आहे की रवींद्रनाथ टागोर, फुले, आंबेडकर, त्यानंतर नाना पाटील, भगतसिंग, रमाबाई, सावित्रीबाई अशा सगळ्या लोकांनी जे एक स्वप्न बघितलं की भारत एक देश म्हणून एकत्र हवा, समतेवर आधारलेला हवा, परंतु तो वैश्विक मानवतेचा एक महत्त्वाचा वारसा पुढे नेणारा असावा, तो संकुचित इतर राष्ट्रांशी झगडणारा नसावा. ही जी सगळी स्वप्न स्वातंत्र्य चळवळीत बघितली गेली, नेहरूंच्या काळामध्ये काही प्रमाणात ती पुढे न्यायचा प्रयत्न झाला, त्याबद्दल आज अनेक प्रश्न उपस्थित झालेले आहेत आणि लोकांना असमाधान आहे, लोकांना असुरक्षितता आहे, लोकांच्या मनामध्ये अनिश्चितता आहे, अनेक क्षेत्रात अनागोंदी आणि अराजक आहे, उद्या काय होणार हे लक्षात येत नाही अशी परिस्थिती आहे. सगळीकडं वातावरण हे सट्टेबाजीचं, फुकट कमाईचं आणि दुसऱ्याला गंडवण्याचं असं सुरू आहे. अशा परिस्थितीमध्ये युवा पिढीला नवा भारत घडवण्याचा एक चांगला दस्तावेज या ग्रंथातून उपलब्ध करून द्यायचा प्रयत्न प्रकाशक आणि लेखकांनी मिळून आणि त्याचा एक संपादक म्हणून आम्ही केलेला आहे. धन्यवाद.